किती हो भाऊ आहे तुम्ही दोघं दोघंही नोकरीवर आहे नाही हो मी तर कास्ता करायचो तो नोकरीवर आहे तो आहे समाज कल्याण समाज ते कुठं राहतात ते दिग्गज राहतात तर तुम्ही आता ही पराठी पेरली मागच्या वर्षी पिकलं असतं यावर्षी तर काही तुम्हाला माहित आहे काय भाव भेटन म्हणून पराठी सात हजार रुपये भेटतो असं कशावर म्हणता सात हजारच्या आतमध्येच भेटते कारण ते उठाव नाही अजून निश्चित नाही निश्चित नाही किती भाव भेटणं हे काही गॅरंटी नाही गॅरंटी नाही आहे तुरीले तुरीचे काय तुरीची तर भयानकच खराब पोझिशन सहा हजारवाला आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का राऊंड अप मारलं ना तुम्ही एज व्हिटी तुम्ही जे करता आहे तर त्याचा काही फायदा होईल असं वाटतं वाटते आता निंदात बसतो साहेब त्याच्यात निंदात बसणार आपण दुसरं म्हणजे गवरी गिवरी रोजदार घेतदार भकन पैसे द्यायला लागते ना साडेतीनशे चारशे रुपये रोज आहे कमाल झाले तर निंदात खूप महत्वाचं म्हणजे निंदात आणि मागच्या वर्षी काय नफा झाला ते पैसे वाचले काय मी काम एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीन मध्ये तर मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती पण या साडेछत्तीस छत्तीस रुपया वावटला छत्तीस रुपयाने विकलं आणि मार्केटला एका एकरी किती झालं चार पोते तीन पोती चार पोती चार पोते म्हणजे एका एकरात आपण नाही म्हटलं तर आठ महिने तर काम कराच लागलं मजुरी सोडा शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढा सहन करते की शेतकऱ्याचा एवढं कोणीच सहन करते काय दहा रुपयानं एवढं सगळं लूट होते काल एका आमदारानं भाजी बेकार निघाली म्हणून मारलं गायकवाडणी तर आता तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले दीड सोयाबीन दीड हजाराने कमी झाले सोयाबीन चौतीस छत्तीस साली विकाव पण तरी तुम्हाला संताप कोण खरा काय करणार काय करणार काय येत नाही कुठं व्यक्त माय कोण आहे तुम्ही आहे साहेब झगडणारे तुम्ही आहात बाकी कोण आहे सर्व सतेत बसलेले आहे सर्व ते दोनशे सदतीस आमदार आले त्याचे काय करणार आहे कोण विरोधातच कोण आहे तुम्ही व्यक्त का होत नाही माझं काय म्हणणं आहे का, है है का आ, हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही अरे बाबा तुला मी आता दोनशे रुपये रोज दिले आणि तू राजा दिवसभर बसलाच राहिला हे म्हणतो का नाही म्हणून मग ते म्हणाचं धाडस काय येत नाही आपल्याला धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो ह्या सरकार असं आहे फायदा म्हणजे सरकार असं आपल्या शेतकरी काय शेतकऱ्याविषयी आपल्याला कोणत्या आपल्याला शेतकऱ्याविषयी बघतो जशा लोक जातीसाठी पेटते धर्मासाठी पेटत एखाद्या तरी कोट मार होते तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहीत असेल देशामध्ये दे लहान लहान गोष्टी होऊन दंगल झालेल्या आहेत झेंडा फाडला तर दंगल झाले दहा पंधरा मेले तर साडेतीन लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एकही दंगल झालं नाही गाव कधी बंद राहिलं नाही याचं काय कारण नाही कस शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे सर्व विभागलेले आहे कोणी कोणत्या पक्षा कोण कोणाचे कार्यकर्ते कोणी या पक्षात या पक्षात हे विभागलेले आहे शेतकरी पण विभागलेले आहे का विभागून ठेवला आहे त्यांना विभागून ठेवलेला आहे आता काही कोणाचे काय कोणाचे धोरण कोणाले पडते कोणते पक्ष फला नाही हे ते एक होईल असं वाटतं किंवा काय केलं पाहिजे आम्ही काय केलं पाहिजे साहेब विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भाच्याच विदर्भात आपल्या सिंचनाचं हे नाही आहे मुख्यमंत्री तर आपलेच होते ना मग फडणवीस आपले मग विदर्भाचे दोनदा मुख्यमंत्री झाले गडकरी सारखा माणूस केंद्रात आहे नाही बरोबर आहे बरोबर नाही माझ्या म्हणणं साहेब हे जे लाडकी बहीण आहे लाडकी बहीण द्यायलाच नको विमा पण द्यायला नको काही द्यायला नको फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे आता पंधरा टक्क्यानं भाव दिला जातो तुम्हाला आणि ते पंधरा टक्क्यानं म्हणजे आपल्या सर, राज्य सरकारनं सात हजार भावाची शिफारस केली सो सोयाबीनची पंधरा टक्क्यानं केंद्राने पाच हजार जाहीर केले आणि प्रत्यक्षात पाच हजार भेटले नाही तुम्ही छत्तीसच्या नवीन साडे माझ्याकडे आहे साडे छत्तीस रुपये भाव लागला काय करणार पण या येऊन आम्ही आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तुम्ही काय सूचना करणार लोकांना काय सांगा तुम्ही चुनाव म्हणजे आता काय शेतकऱ्याची सूचना म्हणजे आता काय सरकार दुसरं काय सरकारच्या ती तिरणी मारवणार ना दुसरं काय ते काय कशी व्यक्त केली पाहिजे केली पाहिजे के मतदान दुसरं काय आपण मराकोट थोडी करणार आहोत त्याच्यासोबत मतदाना दोन दुसरं काय दुसरं पर्याय नाही ना बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे ते एकत्र व्यक्त बस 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 मतातून तुमच्या मुलागीला शिकायला खर्च वगैरे कसं पुराय काय सांगा आता भरपूर खर्च आहे तुम्ही बिमार पडले तर काय बिमार पडले तर भरपूर चालूच आहे माझं दोन महिन्या चार महिन्या सहा महिन्यात बिमार पडणं कधी इन्फेक्शन होते मग ते सार्वजनिक दवाखान्यात करतं का मध्ये नाही कधी कधी प्रायव्हेट म्हणजे कधी सार्वजन याच्यात सरकारी याच्यात जशी बिमारी असली तर लहान बिमारी असली तर याच्यात प्रायव्हेटमध्ये मोठ खर्च लागते तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे काही हरकत नाही आंबोड्याला ना येणार आहे तुम्ही उद्या चौदा तारखेला येऊ शकतो काही हरकत नाही आम्हाला एक आहे आम्ही आता इतके दिवस म्हणजे शंभर किलोमीटर पायी चालवतात पण हे जर मी जाती धर्मासाठी चाललं असतं तर तातडीनं लोक आले पक्ष धर्माला बरोबर आहे आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं याचं काय कारण असलं पाहिजे मी का तुम्हाला सांगितलं साहेब हे विभागलेले आहे आता सर्व विभागलेले आहे कोणी कोणाचे कार्यकर्ते फलाना हे ते आता लोकांना काय शेतकरी म्हटल्यावर कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात त्यांना काय एवढं कळत नाही एवढे काय शिकलेले नसतात ते फार कमी लोक शिकलेले असतात बरं आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा घाटा कुठून कव्हर करणारा कुठून कव्हर होणार किती कर्ज आहे तुमच्यावर आता माझ्यावर एक लाख साठ हजार रुपये बँकेच बँक ऑफ इंडिया, इंडिया, इंडिया सोसायटी मी नील केली ते नील करून इकडून काढलं असं ते साठी का परवडत नव्हतं माहिती काय ते परवडत नाही ते काय वाढव देत नाही काही नाही इकडे नॅशनलाइज बँक थोडे व्यवस्थित येत थोडे भरपूर देत नाही पण नि थोडे व्यवस्थित येत तुम्हाला व्याज व्याजाची देखील माफी ते एकतीस मार्च आत भेटली ते कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज अंगावर व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फेरता आलं पाहिजे दोनही ताकद घेतली त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिला नाही तर पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी म्हणजे मजुरीचा खर्च जर रोजगार हमीशी जोडला तर मजुरीचा खर्च जरी वाचला तर साठ टक्के मजुरीचा खर्च वाचतो आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो साठ टक्क्यांना ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान चाळीस टक्केच होते तर हमी भाव सरकार दिन का नाही दिन माहीत नाही पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे असं आम्ही समजतो तर मजुरीचा खर्च जर कवर झाला आता गव्हर्मेंट काय म्हणतं हे तन्णुनाशिक मारू नको हो कारण याचा याचं जे दुष्परिणाम कॅन्सर कॅन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर होईल तर जे होणार आहे ते तर होणारच आहे जे होणार आहे ते होणारच आहे मग ते अमेरिकेवाले ठीक आहे कॅन्सर आहे अमेरिके काय ते त्याचे लोक जे हे नाही त्या कंपनीचा तीनशे कोटीचा दावा केला होता तो सक्सेस झाला म्हणजे अमेरिकेकडून जेव्हा एस टी बियाणे या लागलं ला। तर त्या ते, ते, ते तो प, न, आ, ना ना। तर मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा त्यांना काळजी शेतक सरकार फक्त आपल्यालाच सांगतं का तुम्ही असं करू नका पण ठीक आहे आम्ही असं करत नाही लायन नाही आम्ही तननाशक मारत तर मग तन्नाशकाच्या मजुरीचे पैसे द्या ना ते माझं म्हणणं आहे साहेब तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेण खताले सबसिडी पाहिजे आमच्या निधाचा खर्च तुम्ही कवर केला पाहिजे तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं पण भाकड गाई ठेवण्यानं किमान पन्नास रुपये रोजचा खर्च येतं तो सरकारनं घरून द्यायला पाहिजे म्हणजे त्यांनी घोषणा करायची भरपाई मात्र सगळे टोले आपण घ्यायचे ही जी भूमिका आहे यावर आपण खर एक तर एकत्र होणं गरजेचं आहे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा शेद्करी शेद्करी मुंण शेद्करी मुंण शेद्करी आहे तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहे आणि आता आंबोड्याला तुम्ही किमान एक गाडी तरी भरून आणणार आणि निश्चितच कोणत्याही पक्षाचे राहा कोणत्याही पार्टीचे राहा आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे मी शेतकरी आहे असं जगणं ज्या दिवशी होईल तर आम्ही ही दिंडी शेतकरी जागरणासाठीच काढली मला माहित आहे एकदा शेतकरी जर जागृत झाला तर बच्चुगची गरज नाही सरकार आपोआप जागृत होईल तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटलं का आ, भाव नाही तर मत नाही मत नाही अशी भूमिका आता सर लोकांनी शेतकरी म्हणून घेतली पाहिजे म्हणजे आम्हाला आधी जे नेते लोक जाती धर्मात गुंतून ठेवतं आणि शेतीपासून दूर नेण्याचा जो काही यशस्वी प्रयोग राजकारणी लोकांनी केला तो बोलणं महत्वाचं आहे मला असं वाटतं तुमचं बरोबर आहे असं केलं पाहिजे पक्का शेतकऱ्यांना शेतकऱ्यासोबत राहिलेच पाहिजे फक्त शेती वेळ शेती मत कोणाला मार मत कोणाला पण भाव नाही भेटले तर नका मारू नाही भाव नका का भेटले शेतकरी शेती शेतकऱ्याला जाती धर्म